मुखेड तालुक्याचा जावाई म्हणून आपण मला या ठिकाणी मतदान केलं. मला माहिती नाही लग्नात हुंडा दिला की नाही दिला, पण मुखेड तालुक्याने मतदानाच्या रूपानं आज माझी वोटी या ठिकाणी भरली. आज विशेषतः मी या तालुक्याचा जावई आहे, माझे वडील या तालुक्याचे जावई आहेत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व ग्रामीण भागातून आलेले काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकारी, सरपंच, एवढा उशीर झाल्यानंतर सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आदरणीय चन्नी साहब जी, मेरे को आज ये नांदेड़ लोकसभा विधानसभा में टिकट देके एक बहुत बड़ा चमत्कार यहाँ नांदेड़ जिला में हो गया. मैं आपका यहाँ पे सबसे ज्यादा शुक्रिया अदा करता हूँ, आपका आभार मानता हूँ. माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी सुद्धा या ठिकाणी मला उमेदवारी देऊन निवडून आणण्यासाठी सर्व पक्षश्रेष्ठींनी मदत केली, त्याबद्दल पक्षश्रेष्ठीचे मी आभार मानतो. विशेषतः मुखेड तालुक्याचा जावाई म्हणून आपण मला या ठिकाणी मतदान केलं. मला माहिती नाही लग्नात हुंडा दिला की नाही दिला, पण मुखेड तालुक्याने मतदानाच्या रूपानं आज माझी वोटी या ठिकाणी भरली. आज विशेषतः मी या तालुक्याचा जावई आहे, माझे वडील या तालुक्याचे जावई आहे, माझे मुलगा सुद्धा जावई आहे, असं या ठिकाणी आपण भरभरून योगदान दिलं. पुन्हा एकदा आपण कार्यक्रमाच्या निमित्तानं या मुखेड तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन आपण बोलू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.